महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी पी एस I Archana Patil. आज रोजी निर्भया पथक तसेच आमचे ट्रॅफिक अंमलदार यांच्या संयुक्त कारवाईने अ, दहा कारवाया ट्रॅफिकच्या आणि आठ हजार दंड केलेला आहे. तसेच बुलेटवरती जे सायरन वगैरे काढलेले असतात त्याच्यावर पण कारवाई करण्यात आले. तसेच फोर व्हीलरवर फोर व्हीलरवरती जे ब्लॅक फिल्मिंग असते त्या त्याच्यावर पण कारवाई केली आहे. तरी सर्वांना आवाहन करण्यात येते की अशा पद्धतीचे तुम्ही अ, गाडीला फिल्मिंग लावणे तसेच बुलेटवरचे सायरन काढून जे शहरामध्ये वाहतुकीची कोंडी केली जाते, तसेच सायरन काढून अ, अ, सार्वजनिक ठिकाणी विनाकारण आरडाओरडा केला जातो, ह्याच्यावर इथून पुढे कडक कारवाई करण्यात येईल याची सर्वांना सूचना देण्यात येत आहे. नमस्कार. तसेच अ, पालकांना, जे कॉलेजमध्ये येतात विद्यार्थी, त्यांच्या पालकांना आवाहन करण्यात येते की जे अंडर एटीन आहेत आणि त्यांच्याकडे लायसन नाही आहे अशा मुलांना कृपा करून आपली गाडी चालवण्यास देण्यात येऊ नये. त्यांच्यावरही इथून पुढे कडक कारवाई केली जाईल आणि पालकांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येईल. ठीक.